हदगावच्या लघु पाटबंधारे विभाग परिसरात घाणीचं साम्राज्य, विविध शासकीय कामासाठी येणाऱ्या नागरिकांना करावा लागतो घाण पाण्यातून पायी प्रवास. हदगाव तालुक्यातील जुनी पंचायत समिती विभाग व लघु पाटबंधारे विभाग या विभागाच्या परिसरात घाणीचं साम्राज्य झालंय. याकडे गटविकास अधिकारी व लघु पाटबंधारे विभागाचे उपकार्यकारी अधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे की काय असं नागरिकांकडून बोललं जात आहे. तालुक्यातील शासकीय कामासाठी येणाऱ्या नागरिकांना तहसील, गटविकास विभाग व लघु पाटबंधारे विभागाच्या परिसरात असलेल्या घाणीच्या पाण्यामधून प्रवास करावा लागतोय. अशा घाणीच्या प्रवासामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप दिसून येतोय. प्रतिनिधी भगवान कदम, Tej Marathi news, हदगाव, नांदेड.
पंचायत समिती आणि लघु पाटबंधारे विभाग पाण्याखाली गेला आहे. काय परिस्थिती आहे? दरवर्षी असं असते का याच वर्षी असं झालं?
सर, हे दरवर्षीच असते असं, कारण यांच्यावर कोणी नियंत्रण ठेवणार काही ठेवणार. BDO एकीकड आणि लघु पाटबंधाऱ्याचा जो कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता तो इथं केव्हाही जाग्यावर नसतो आणि या अशी दयनीय अवस्थामध्ये लोक येतील कसे, जातील कधी? कारण पंचायत समिती एक असा आहे की इथं पूर्ण तालुक्याचे लोक येतात. पंचायत समिती, तहसील ह्या इथं काय की पूर्ण तालुक्याची टोटली लोक येतात. या लोकाला इथं राहण्यासाठी कुठे अशी दयनीय अवस्था म्हणल्यावर, कारण याच्यावर कुठं रोगराई होईल ते काही आता काही एवढं नाही. देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेत तरी लघु पाटबंधारे यांच्या इथं येताना नवीन पंचायत समितीला जाताना आम्हाला इथून जायला रस्ता नाही, पूर्ण घाणाचा घाणच आहे. लहान लहान पोरं, बाया, माणसं हे येतात, त्यांना काही की आज साथी रोगाचं आणि बिमार व्हायची शक्यता आहे आणि लागेल तेवढे दवाखान्यात आहे त्याच्यामुळे. कारण इथून जे आहे ते जे त्यांची मालमत्ता आहे तर इथं कुठं मुरुम फिरूम टाकून काहीतरी साफसफाई करून स्वच्छ ठेवावं.
सरपंच आपण आणि हे जे तहसील कार्यालय पंचायत समितीमध्ये जे हे पूर्ण घाण झालेलं आहे याच्याबद्दल काय म्हणणार?
मी ग्रामपंचायत कार्यालय कोथळा येथील सरपंच प्रतिनिधी असून सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज देशाला 75 वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, तरी बी असं कुठेच असं वाटत नाही की विकास झाला. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पंचायत समितीच्याच आजूबाजूला जर एवढी घाण आणि एवढी बिकट व्यवस्था जर असली तर माझं एक म्हणणं आहे की ग्रामपंचायतला कुठून निधी येणार? जर हे पंचायत समितीलाच एवढं निधी कुठं कुठं वापर करत नाही तर ग्रामपंचायतला कोण्या पद्धतीने वापर करायचा? आतापर्यंत पाहतो की ग्रामपंचायतीला तुटपुंजी निधी उपलब्ध होते, परंतु ज्यामध्ये व्हावा असा विकास होत नाही. आणि पंचायत समिती एवढा मोठा परिसर असून येथं एवढं घाणीचे साम्राज्य पसरलं, एवढे तालुक्यामधले जे विविध कामासाठी जे लोक येतात त्यांना फार या रोगराईमुळे अडचणीचा सामना करावा लागत आहे. आणि आजची परिस्थिती पाहता सर्व तालुक्यामध्ये पाण्यानं मागच्या वेळेस पूर्ण हाहाकार माजवला होता, त्यामुळं दूषित पाणी हे त्यामुळं सर्व पिकाची नासंडी झाली आहे. त्यामुळं फार प्रचंड रोगराई पसरण्याची शक्यता झालेली आहे. आणि सर्व दवाखाने असो किंवा शासकीय रुग्णालय तिथंसुद्धा प्रचंड अशी रोगराई झाल्यामुळं प्रचंड गर्दी झालेली आहे. तर माझं एक प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एवढा निधी का कुठं वापरता, एवढा निधी तुम्ही या प्रशासनाने प्रत्येक तालुक्यावर नियंत्रण ठेवून ज्या ज्या जागी समजा जिथं लागते त्या पद्धतीनं त्यानं वापर करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी एवढंच प्रशासनाला सांगतो की तुम्ही ज्या ठिकाणी समजा आवश्यक जे खर्च करायचं तिथंच खर्च करावा व विविध ठिकाणी देवस्थानला ह्या त्या ठिकाणी न गरजा न ज्या ज्या जागी गरज नाही त्या जागी उपलब्ध निधी करू नये. या ठिकाणी मला एवढंच प्रशासनाला संदेश द्यायचा आहे.